Hey guys, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात? मजेत आहात ना? तर आज आम्ही निघालो आहोत भीमाशंकरला आणि इकडं वन्स अगेन नेहा आणि विकास यांनी पण आवरले आणि आम्ही आता निघतोय. किती वाजले सकाळचे? किती?
7 वाजले.
सकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही एवढ्या सकाळ सकाळ पहाटे निघतोय, कारण आम्हाला लवकर जाऊन लवकर यायचे. तर गाईज, निघालो आहोत आम्ही. नेहा अशा प्रकारे रेडी झाली आहे. खूप थंडी आहे म्हणून आम्ही जॅकेट्स घातलेत. आम्ही आणि विकास खाली. अजून आम्हाला हनुमान मंदिरामध्ये पण जायचंय. शनिवार म्हणून जाता जाता तसंच निघालो. काय झालं?
गाड़ी को लगी है प्यास.
आणि हे सकाळचं वातावरण. ए, किती वाजलेत?
वाव, व्यू दे.
बघ ना, किती छान आहे. इधर इन लोगों का सेल्फी निकालने का काम चालू है.
सेल्फी नहीं निकाल रहा यार.
तो क्या निकाल रहे हैं?
सामने तो व्यू का फोटो निकालो, किधर सही आएगी. दिव्या आई, बैठ ना.
तर गाईज, सकाळचे 6:30 वाजलेत आणि ह्या लोकांनी मला खोटं सांगितलं की 7 वाजलेत म्हणून. मी टाईमच बघितला नाही सकाळपासून. मी आत्ता टाईम बघितला खाली आल्यावरती, तर 6:30 वाजलेत. का रे, क्यों झूठ बोलताय?
मैं नहीं बोला झूठा, मैं सर ने बोला.
कोण बोला फिर?
सर, इसके अंदर पीछे पानी भरा है.
हे आमच्या गाडीतले महादेव, त्यांच्यासाठी फुल ठेवायचं मस्त पांढरं. चला, गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. चलो.
हनुमान मंदिरामध्ये चालले ते दोघ जण. झोप आली नेहा?
खूप जास्त.
किती वाजता उठली?
4 वाजता.
4 वाजता. आणि इकडं अमय आला. तब्बल 9 दिवस मला सोडून गेला होता बाहेर गावी तो. का रे, एकटीला सोडून जातो?
मी
गाईज, आम्ही इथं फोटो काढायला थांबलोय.
हम दोनों का निकाल. थांब, इकडे चल. बंद ने कपड़ा पकड़ा है. क्या नहीं तू?
जॅकेट अच्छा दिख रहा है.
हाँ.
हाय.
गाडी फोटोशूट चालू आहे मागे. तुम्ही बघू शकता, एवढं छान वाटतंय ना, एवढं सुंदर, खूप भारी वाटतंय एकदम.
ए, पागल इंसान.
गाडी देखो. किती वेळ आपल्याला पोहोचायला?
बबुड़े.
बस बस यादव, एक बार
अजून दीड तास.
हा,
पता चल.
दीड तास.
1.5 तास.
हा.
मतलब अपन 9 9:30 बजे पहुंच जाएंगे आज.
हा.
हाँ, 2 मिनट.
पिशवी द्या ना. नको नाही तर काय घ्यायचं अजून?
गाडी घेऊन ये ना.
एक ये दे दो ना, Jimmy jam, Jimmy jammy.
ए,
Jim jam.
बात का नाही आता
जिमी जाम, जिम जाम. अजून काय घ्यायचंय?
तुला दिव्या कोक,
बस.
नाही.
बिस्किट, गायछाप, गायछाप पुडी.
नो. तंबाखू चोळू आता.
हा, मला ते चोरून खातो. हो, बटर
ये भी है क्या?
हाँ, वो भी है.
इथलचं बटर चांगलं लागतं. इथलं बटर चांगलं लागतं बघ ते समोर.
नको.
नहीं, मैं स्मेल नहीं ले रही हूँ यार, मेरा ऑलरेडी मूड बहुत ये है एकदम.
क्या है?
नींद वासा.
नींद, हाँ.
छान दिसतेय तू. Thank you बोल.
Thank you.
तीन लोगों की मदद कीजिए, thank you मत बोलिए.
ए ती ए ते नाही ग दिव्या, तू कधी पण मला बोलती, थोड्या वेळानंतर बोलती thank you नाही बोलली मला.
ये घाट है क्या सर? ये घाट लगता क्या?
मम्मी बोलते हा thank you.
<laughs> त्या मेहंदीला ना.
हा.
जाने दे, छोड़.
एवढं गाढ झोपले त्याला कळे ना पण.
हा, ते उचलून आणलं तरी कळलं नाही त्याला.
हिच आहे का?
हम्म. उठ उठ उठ, अरे उठ ना.
हा ना, रात्री झोपलो दिसलं.
ये लगेच
होय.
उठ. म्हणजे झोप लागली तुला.
तो कसा आलं, कसा आलं बघ प्रोटेक्ट करायला.
नेहा, इधर आहे ना.
क्या हुआ, उसको लग गया क्या?
नहीं, मला मेरे को दिखा ही नहीं था वो. उधर ही सोया था वो.
मिट्टी का कलर और उसका कलर.
चल, चाललं रोडला तिकडे आता परत. चल निघ तिकडे.
किती छान आहे बघ ना.
चल चल चल.
हात धुवायला लागेल, नाही तर हात लावला असता.
चल हात. उपवासाचं नाहीये काय?
हाँ ना, पूछो ना सर उनको खिचड़ी.
नाही, खिचडी नाही.
कसली भजी?
चटणी वगैरे आहे का काय?
आई पकडी.
खाना चालू.
खा.
भूखी तू तो तेलकट नहीं खाने वाली थी ना रे?
चांगलं आहे. तू काय खाणार अमय?
बोल की.
माझा आला झणझणीत पोहा.
पोहे घेतलेस का तू? तर आम्ही इथं नाश्ता करायला थांबलोय. आमयचा उपवास आहे. कशी आहे ग मिसळ?
छान आहे, झणझणीत.
मीठ कमी आहे ना पण?
हा.
मीठ कमी आहे ना?
मी टाकलेलं भारी लागते दिव्या.
आमय इथं या कुत्र्याला बिस्किट चारतोय. अजून एक आला. बाव बाव बाव. छान आहे ना? आम्ही भूक नाही लागली.
ये देखो.
तर आत्ताच आमचं खाऊन झालं आणि आम्ही इथं कुत्र्यांना बिस्किट चारतो. इथे एक छोटंसं पिल्लू आहे. आता निघणार, एक तास आहे अजून आम्हाला पोहोचायला.
ये देखो.
Hello guys.
चलो चलो, अभी हम चलते हैं. अच्छा तो हम चलते.
पेट भर गया क्या?
हाँ, मस्त था.
पेट भर गया क्या रे मोटी?
अभी चिड़चिड़ करेंगे.
अब मैं एकदम फ्रेश हो गई.
चुप रे, फ्रेश हूँ.
हाँ, अभी तो धिंगाणा करेगी.
<laughs>
आमचं खाऊन वगैरे झालं. आता नेहा जरा शांत झाली, तिचं पोट भरल्यापासून. तिला खूप जास्त भूक लागली होती आणि आमचा उपवास आहे, बिचाऱ्याने काहीच खाल्लं नाही सकाळपासून.
पुष्पा का ट्रॅक. <laughs>
अजून किती वेळ आहे आपल्याला पोहोचायला?
अजून एक अर्धा तास, एक तास.
अर्धा आणि एक तास.
तर आम्ही तिथं नाश्ता केला, तर तिथं एक काका होते, खूप छान बोलत होते. आम्ही त्यांच्याशी चांगला गप्पा मारून.
एक मिनट. हाँ दिव्या, वो जगह का नाम क्या है पता है क्या? मदहोशी.
क्या नाम है?
मदहोशी. ये गांव का नाम मदहोशी.
कौन सी जगह का? हा क्या?
हाँ.
ते काका काय बोलत होते अमय?
काय नाही की आम्ही महिनाभर झालं ट्रिप वरती आहे.
कुठले होते ते?
हैदराबाद पासून तामिळनाडूला गेले, तिकडे सगळं दर्शन केलं, त्यानंतर महाराष्ट्रात आले.
हा. ए वाव.
हे किती क्यूट आहे ना.
जरा तू खोल के जा मत उधर बाहर.
पकड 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 पकड.
हा, मग अजून काय बोलले?
पुढं बघा बिल्ली आहे.
मग महाराष्ट्रात आले ते, तिकडे सगळं नाशिक वगैरे दर्शन करत करत इथे आले.
आता भीमाशंकरला चालले का?
त्यानंतर ते साईबाबा दर्शन करणार आहेत. नंतर कोल्हापूर करून ते तिकडे जाणार आहेत, काय म्हणतात आपल्या तिरुपती बालाजीला जाणार आहे शेवटचं, आणि मग घरी जाणार. ते म्हणलं अजून कमीत कमी 15-10 दिवसाचा तरी आमचा प्रवास आहे. बाय रोड ट्रॅव्हल करतायत ते.
बापरे.
अगं पण ते हे पण बोलत होते की महाराष्ट्र किती चांगलं आहे.
हा, चांगलं आहे.
आहेच महाराष्ट्र चांगलं.
ट्रॅफिक वाईज वगैरे सगळं हिस्टॉरिकल प्लेसेस खूप आहेत, देवांचं पण खूप आहे आपल्याकडे.
गोल्डन टेम्पल म्हणतात.
काय?
दगडूशेठला ते लोक गोल्डन टेम्पल म्हणतात.
हा का?
मग काय गोल्ड खूप आहे ना दगडूशेठ, सगळं श्रीमंत गणपती.
श्रीमंत दगडूशेठ.
पण बघ ना, म्हणजे किती नाव आहे ग दगडूशेठ गणपतीचं.
मग?
लोक किती लांबून लांबून येतात, फॉरेनर्स पण येतात माहितीये का? ते लोक शनिवार वाडा पण फिरले, लालबाग वगैरे XYZ सगळीकडे फिरत.
लालबाग?
लालबाग.
लाल महल.
लाल महल.
लाल महल.
वही बोला, लाल बाग तो है मुंबई में, ये जारी दगड़ू
शनिवार वाडा, लाल महल बोले.
शनिवार वाड़ा के बाजू में तो ये लाल, ये ला रही है लाल बाग. वाह, मतलब तू तो ये कर रही दगड़ू शेठ के बाजू में लाल बाग का राजा.
यार ऐसा हो गया ना, मस्त मजा आएगा.
ये सिर्फ हो सकता है यहाँ तेरे सपने में.
तर गाईज, आम्ही पोहोचलो आहोत, जवळजवळ आलोय आम्ही आणि तुम्हाला मी इथला व्ह्यू दाखवते, एवढा सुंदर आहे. हे बघा, पूर्ण झाडांमध्ये रमलेलं असं हे भीमाशंकर हो ना?
येस.
हो.
फायनली आपण पोहोचलो ना ग.
हो.
बघ ना केवढा ट्रॅव्हल केला आपण. किती तास ट्रॅव्हल केलं?
2, 4, 6, किती 6:30ला निघालो होतो ना? किती वाजले आता?
आता 10, 10:30 वाजायला 10 मिनिटं कमी आहे.
तर गाईज, पोहोचलोय आम्ही इकडे. आता जाणार आहे मंदिरामध्ये चालत चालत. अजून आम्हाला ते हे पण घ्यायचं, फुलहार घ्यायचं ना ग?
हा, घेऊ ना.
तिकडं चप्पल पण काढू.
सुकून दे, सुकून अजून भारी दिसतं.
बघू दे.
मला छोटंच लावायचं.
हा, छान वाटतं.
कसं म्हणजे हा,
कोणतं आलं? हा.
तिरकोण लाव ना, तिरकोण. थांब का भाऊ. काय तुम्हाला बारका कसं मोठा लावू?
लावायचं.
तुमच्या मनावर. तुम्हाला असं मोठं झालं मला पुढं भरा, महाग भरा, परत कपडे खराब होतील, दुसरं काय नाव निघून जा टाक, पण थोड्या खराब नाही तुम्हाला.
ये तू या. किती झालं?
किधर देर हो गया?
नेहा.
VIP दर्शनसाठी गर्दीच किती आहे.
तर आम्ही हे घेतलंय आणि खूप गर्दी आहे, खूप मोठी लाईन आहे, बघू शकता. कधी नंबर लागणार काय माहिती. चला. ओय फोटोग्राफर.
व्हिडिओग्राफर.
अजून मोठी लाईन आहे ना खूप. बघ मग. तर गाईज, खूप जास्त गर्दी आहे आज आणि सगळ्यांना सॅटर्डे संडे सुट्टी असल्यामुळे असं वाटते सगळेजण आज सुट्टीचं बघून दर्शनाला आलेले आहेत. इथं एवढेच माकड आहेत, थांब तुम्हाला दाखवते. इकडे होतात, दिसलं का? अजून किती वेळ लागतो काय माहिती, खूप जास्त गर्दी आहे. आणि हा अमय झोप आली ना, संध्याकाळी नाईट शिफ्ट करून आलाय तो. आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये, तर मी इथून एवढंच दाखवणार आहे. मला जर दाखवायला भेटलं तर मी आतमध्ये दाखवणार. तर आत्ताच आमचं दर्शन झालं आणि नेमकंच आम्ही चाललो आणि तेव्हा गेट बंद होणार होतं, पण महादेवाची कृपा आम्हाला त्यांनी आतमध्ये पाठवलं आणि आमचं दर्शन झालं हो ना. आणि जस्ट बाहेर आलोय आणि इकडं शनिदेव, शनी मंदिर आहे इकडं शनिदेव. टिकल्याचं पॉकेट आहे का? इकडं बघ इकडं. अय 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 हिरो अय. कसा बसलाय तो बघतोय. ए दुकानदार.
तर आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही निघालोय. आणि माझा मध्येच फोन बंद पडला होता, सगळी चार्जिंग संपली होती, म्हणून मी नंतर काही शूट नाही केलं. आणि त्यातले तर आमच्या चप्पल पण हरवल्या. हरवल्या म्हणजे आम्ही जिथं ठेवल्या होत्या फुलवाल्यांकडं, तर फुलवाला म्हणजे भेटत नव्हता आम्हाला. सगळेजण सेमच वाटत होते. मग त्याच्यात आमचा अर्धा तास गेला शोधण्यात. मग नंतर फायनली आम्हाला आमच्या चप्पल्स भेटल्या आणि मग आम्ही निघालो. हा ना, अजून काय खाल्लं नाही आम्ही, तेवढी सकाळी मिसळ खाल्ली होती.
हा.
आता बघू पुढे काय भेटलं तर आम्ही डायरेक्ट जेवणच करणार आहे आता फुल. तर चला भेटू नंतर.
तू कैरी वगैरे खाल्ली ते सांग की.
आम्ही काहीच, हा मी कैरी खाल्ली. मी आम्हाला कैरी आवडते, मी कैरी घेतली. आम्हाचा उपवास आहे, त्याला काहीच नाही भेटलं खायला, बिचारा सकाळपासून उपवाशी आहे.
काय खोटं म्हणते आता तर तू ते खाल्लं होतं ना, काय म्हणतात त्याला?
भूक नाही लागली आम्ही? काय खाल्लं त्यांनी?
पपई होता ना.
त्याला नाही आवडली ना पण.
पण खाल्लं ना काहीतरी.
पर पपई खाल्ली तेवढीशी.
हा.
मैंने खाना खाया,
तो
उन्होंने फल खाए.
हे माकड बघ.
छोटा छोटा होता बघ कसं वाटतं.
ये किती क्यूट आहे बाळ, है ना?
हा
सर फिर से रिवर्स लो ना.
नाही रे.
ये देख, ये बघ, कितनी क्यूट है ये माकड.
वरती बघ, बॉटल घेऊन बसलाय बघ.
ते बघ ना तिकडे बॉटल घेऊन बसले. तर आम्ही जाता जाता आम्हाला ही घाट दिसला आणि एवढा छान डॅम आहे इकडं. मग आम्ही थांबलो रस्त्याला बघायला. इकडं सगळे लोक थांबलेत, फोटोज वगैरे काढतायत. विकासला कस तरी होते म्हणून तो गाडीतच बसलाय.
पेरू खाया का रे?
काय होतंय नेहा त्याला?
ककडी ककडी खाय ना.
हो, काय माहिती त्याला काय होत. त्याची बॅटरी लो झाली आता.
ओय
दिख रहा भी नहीं हो.
क्या हो रहा है तेरे को?
अरे ठीक नहीं लग रहा.
क्या हो रहा है? मलमल हो रहा है?
हाँ,
कैरी दे दो क्या नहीं खाने को?
हे चांगले आहे का?
खूप मोठी आहे आमय ती, खूप मोठी आहे.
हा हे द्या त्याला, उसको खाने को हे द्या. नाही हे तू भी खाएगी ना थोडा?
मोमो पेरू नाहीये.
मग आहे ना दीदी, गोड आहे खायला, सगळे गोड आहेत.
हा एक
हे बघ, हे पण आहे. हो.
थोडासा कच्चा बघून या.
कच्चं नाही, पकलेलं पाहिजे तिला.
हे काय ते खराब झालेलं आमय, काय तू पण.
हो, खराब नाही, खराब असेल तर दुसरा देईन.
हे बघ
गोड आहे खायला.
तिला कच्चं नाही पाहिजे, तिला पकलेलं पाहिजे,
मला
पकल.
एकदम एकदम माऊ.
हा का,
हे बघ, हे आहे.
छोटा पाहिजे का?
हे पण आहे. हे बघ, हे पण आहे.
कडक आहे ग.
हे
हा, ये मऊ आहे.
तुला ककडी दोन घेतो.
सर पण खाईन.
मी नाही खाणार.
उपवासाला नाही चालत. पेरू घे ना तुला.
चालत ना उपवासाला पासून.
पेरू लाव ना असं.
काकडी. गाईज ही बघा जुनी थार.
हो, काय काय.
आम्ही इथं हॉटेलला जेवायला थांबणार आहेत आता. खूप भूक लागली आहे.
हाँ सर.
ए गार्डन पण आहे इकडं.
मैं क्या बोल रहा,
हे आहे हॉटेल उंबर. तर हे आहे हॉटेल. तर जेवण करणार आणि मग जाणार. नेहा दमली ना?
खूप जास्त.
भूक लागली?
हो, थोडीफार.
काहीतरी घे.
बस झालं एवढं.
एक लस्सी आहे बस.
तर आमचं जेवण आलेलं आहे. व्हेज मराठा, रोटी, दाल खिचडी आणि आम्हाला फ्राईज उपवासासाठी
काका, एक स्पून दे फक्त. स्पून.
आणि दही.
आणि दही. जेवा मग आता. किती वाजता जायचं तुला घरी? किती वाजता पोहोचायचं?
माझं काय नाही ग, 8 वाजता पोहोचलं तरी ठीक आहे. पण यादवला लवकर जायचं. क्या रे?
का तू देखा कैसा क्या
हाँ, मैंने देखा.
अरे बहुत बेकार, तू कहाँ, तू पीछे बहुत स्पीड में था।
स्पीड क्या था क्या? स्पीड था? सॉरी.
गाईज, ऍक्सिडेंट झालं इकडे. तर जेवण झाल्याच्या नंतर आम्ही तिथून निघतच होतो हॉटेलवरून, तर तिथे एक हायवेला खूप मोठा ऍक्सिडेंट झाला कारचा, फोर व्हीलरचा. पण त्याच्यामध्ये तिघ जण होते, ते तिघांना काही झालं नाही, पण गाडी खूप फुटली समोरून. तर ठीक आहे, आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा.
बाय.
बाय.